ठुप्स ठुप.
शांत बस ना, आता बोलत नाही मी तुझ्याशी.
हो. पिऊ गोलफीर. पिऊचा नवीन फ्रॉक आहे.
हे मला आईनी आणि मावशीनी खास घेतलंय.
हम्म. आणि ही पिऊची पॅकिंग. आणि पॅकिंग नको दाखवू. नाही यायचंय. पिल्लू तू नीट जा, नीट अभ्यास कर, मोठी हो, डॉक्टर बन.
हा डॉक्टर बनेल, पण तू पहिले ये मला.
नाही दा, मामा आहे ना तुझ्यासोबत, मामा तुला खाऊ वगैरे दे.
नाही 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 नाही, तू यायचं.
आणि मी येऊन काय करू?
तू येऊन बस, माझ्यासोबत खेळ.
काय खेळू खेळ?
तुला मी माझी मांजर दाखवेल. ती बाजूवाली ना, तिची मांजर दाखवली. मस्त आहे, लय मस्त आहे, बघून
ती बाजूवालीची ना, तुझी नाही ना?
पण बघ ना, मस्त आहे. तिचं नाव काय नाही सांगू सांगू लिजा आहे तिचं नाव, लिजा.
हा
मस्त आहे.
तुझ्याकडे मांजर येईल तेव्हा येईन मी.
नाही, तू अशीच बोलते. माझ्या माझी कधी मांजर येईल तोपर्यंत तू मोठी होऊन ते तर शहरात जाशील.
मग मी शहरातच राहते ना.
पण तू कुठे जाशील ना बाहेरच्या शहरात डॉक्टर बनायला?
हा
तू ये माझ्यासोबत आज, आज प्लीज प्लीज प्लीज. तू आमच्या इकडचं घर कधीच नाही आलेस आमच्याकडे.
आली आहे मी एकदा दोनदा.
एकदा दोनदा आलेस, एबिंगला आलेस, आमच्या घरात आलेस, बिबिंगला आलेस नाही तर मग नाही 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 तू नाही आलेस, नाही आलेस.
हो, नेक्स्ट टाइम येईन, नेक्स्ट टाइम पक्का. पिऊ आता चालली आहे मामासोबत.
आणि मावशी पण येते मला सोडायला.
हा लिफ्ट पर्यंत.
नाही, पूर्ण दिव्याच्या घरात
नाही बच्चा,
नाही येणार आहे मावशी, येणार आहे मावशी, येणार आहे.
नाही पिल्लू, नाही येणार आहे. पिल्लू आता आमची चालली आहे, आता मला रडायला येईल.
नाही मावशी येते,
<laughs> नाही येते, बाय बाय.
येते मावशी, येते येते.
नाही पोटभर जेवलीस काय?
हो जेवली. तू जेवलीस काय आधी?
नाही, मी येणार नाही ना, मग आताच जेवेन तू गेल्यावर.
नाही, तुला यायचंय, नाही तर मी तुझ्याशी कट्टी घेईन.
तू नाही घेणार माझ्यासोबत कट्टी.
मी कट्टी आता पण घेऊ शकते बघ.
<laughs> नाही घेणार तू कट्टी.
कट्टी कट्टी बाल बट्टी, माझ्याशी कधी बोलू नको, लिंबाचं पान तोडू नको, माझ्याशिवाय चॉकलेट खाऊ नको. कट्टी.
अशीच करते ही पोरगी.
नाही, आम्ही झोपलोय आता. बाय बाय.
आता कॅमेरा बंद केला की गळा आवळ्यानं बोलेल चल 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 ताई,
ताई ते माझी मावशी कधीपासून ताई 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 करते.
मावशी मावशी चल, मावशी येईल ना नेक्स्ट टाइम.
नाही, मावशी आता येणार आहे.
मावशी नाही येत आहे.
येते.
पिल्लू चाल.
ये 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 येणार आहेस ना तू? ये.
हा बघा कशी चिमटा काढते मागून.
चिमट्या माझा हात बघ कुठे.
दुसरा हात कुठे बाय?
हा काय मग इथं आहे तुझा, इथं डोळ्याच्या इथे.
हम्म. हम्म.
झोपू नको. आंघोळ केली, आता ही जेवते, मग येतोय आम्ही. येतोय येतोय.
नाही. नाही.
मी दिवायला चालले आणि मावशी मला सोडायला येते.
लिफ्ट पर्यंत.
नाही नाही.
लिफ्ट पर्यंत. पिल्लू असं करणार
हा
नाही, तुला जावं लागेल मामासोबत.
नाही नाही, तू यायचं.
मला उद्या जायचंय ना, काम आहेत मला खूप.
हा तू उद्याच उद्या जायचंय ना, आज नाही ना.
मग थकेन ना मी, बारा तासाचा प्रवास असतो तो.
बारा तासाचा नाही, दीड तासाचा आहे.
ती
तूच बोललीस मला दीड तासाचा.
बारा तास लागतात तिकडे जायला, लांब आहे खूप.
लांब नाही, पाच स्टेशन तर आहेत.
तुझे पाच स्टेशन आहे, माझं लांब आहे ना नांदेड.
तुला तुला तिकडं बसून बसून उद्या जायचं, आज नाही ना.
हा.
मग चल ना.
अरे पण आज काम आहेत ना खूप, पॅकिंग आहे, घरात काम आहे, जेवण बनवायचं आहे, भांडी.
हा हा चल ना, चल. नाही तुम्ही कट्टे घेईल तुझ्याशी.
तू नाही घेणार कट्टी, तू मला समजून घेणार.
नाही मी घेणार.
बघ पुढच्या वेळी पण मी तुला गिफ्ट घेणार, चिडली नाही तर.
मग तू आता का नाही येतास? तू तू ये ना सोडायला.
तू मामा येतोय ना तुला सोडायला? नाही, मी मी काय करू येऊन?
तू ये ना, ये ना, नाही तर मी तुझ्याशी कट्टे घेईन.
नाही घेणार कट्टी तुला, मी कपडे बिपडे घेईन नेक्स्ट टाइम आलो की गिफ्ट घेईन.
हा नको मला गिफ्ट नको,
मग काय पाहिजे?
मला काहीच नको, तू चल फक्त. तेवढाच माझा मोठा गिफ्ट झाला.
अरे अरे, एवढे मोठे शब्द बोलू नको.
आता बंद कर.
का?
<laughs> यायचंय तुला, यायचंय, या यायचंय.
नाही
मिले
करतोय.
विराट कोहली, रोहित शर्मा, सिडनी के मैदान में ऑस्ट्रेलिया का दौरा।
पिऊ, ए पिऊ,
ये फैंस को लुत्फ उठाने का मौका मिल रहा है दोनों को एक साथ देखते हुए, शायद आखिरी बार इन ऑस्ट्रेलियाई पिचेस पे।
पिऊ ओव्हर ऍक्टिंग
नाही बोलायचंय मला तुझ्याशी.
का? का ग पिऊ? किती दिवस नाही बोलणार? पिऊ इकडे बघ, पिऊ इकडे बघ. पिऊ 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 जातेस ना तू? Bye bye. दिसत पण नाही याच्यात. ठिपठुप पाणी आलं डोळ्यातून, ठिप ठुप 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 ठुप.
शांत बस ना, आता बोलत नाही मी तुझ्याशी.
हो.
इकडे साईडवर म्हणा बोल.
Just like this, a few hidden cracks in your portfolio can quietly drain away your returns.
कोण आहे रे? Bye.
Deserve helps you identify which funds to exit to help you plug the leaks in your portfolio.
You you Bye.
See what others miss.
चल जाऊया.
Download Deserve now.
दादा, जेवतो आणि निघतो मी पण.
Market risks. Read all scheme-related documents.
येतो येतो.
चल मग आवर लवकर चल.
जेव. हा, ठीक आहे. पिऊ आता बोलणार नाही, आता येत आहे मी. मग आता ब- हसलीच नाही ना इकडे बघून तर येणार नाही बघ.
Try our new yummy chicken burger.
एक, दोन.